श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे gurupournima. gurupournima आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकटे दूर करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय केले जातात, काही सेवा केल्या जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा तिथीच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं पूजन केलं जातं. तर आपल्याला या दिवशी एक नारळाचा उपाय करायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे की नारळ जे असतं तर ते लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण आपल्या घरामध्ये जो मंगल कलश भरून ठेवतो तर तो का, तर आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये तो मंगल कलश म्हणजेच जे नारळ आपण कलशावरती ठेवतो तर ते आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये आपण ठेवत असतो. तर असं हे नारळाचं महत्त्व आहे. किंवा कोणतीही पूजा असू द्या, तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी आपण नारळ वापरत असतो, कारण नारळामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात. एखाद्याच्या नारळाला म्हणजेच मंगल कलशावरती जे नारळ ठेवलेलं असतं त्याला जर कोंब जर फुटला तर समजायचं की त्या घराची प्रगती ही निश्चितच आहे. त्यामुळे आपण नेहमी आपल्या मंगल कलशातील पाणी हे चेंज करत राहावं किंवा त्यावरची जे नारळ आहे तर ते नेहमी चेंज करत राहावे. तर इतकं महत्त्व या नारळाला असतं. पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या अगदी प्रभावी आणि अगदी यशस्वी अशा असतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूमंडलामधनं पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा उपाय करत आहे. तर आपल्याला या नारळाचा एक उपाय करायचा आहे. आता पौर्णिमा जी तिथी आहे तर ती शनिवारी लागणार आहे. शनिवारी संध्याकाळी सहाला लागणार आहे आणि ती रविवारी दुपारी पावणे चारला संपणार आहे. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो रविवारीच करायचा आहे. रविवारी सकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्यावेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आता तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर परत आंघोळ करायची गरज नाही, सकाळीच आंघोळ केलेली आपण असतेच. तर आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यभगवानांना जल अर्पण करायचं आहे. तुमच्या घरातली जी काही रोजची देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो नारळाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. नारळाचा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पण ते साधं सुद्धा नारळ आपल्याला नकोय, तर याला एकाक्षी नारळ म्हणतात. आता बहुतेक जे तुम्ही नारळ बघता तर त्या नारळाला दोन डोळे असतात, म्हणजे जे नारळ घेतलेलं असतं त्याच्यावरती दोन किंवा तीन डोळे असतात. तर हे जे एकाक्षी नारळ आहे तर त्याला फक्त एकच डोळा असतो. तर हे एकाक्षी नारळ आपल्याला घ्यायचं आहे. आता हे नारळ शक्यतो करून आपल्याला खूप लवकर भेटत नाही, तर ते हजारांमध्ये किंवा दोन हजारांमध्ये एखाद्या वेळेस आपल्याला ते नारळ भेटत असतं. त्यामुळे तुम्ही आत्ताच जर शोधायला सुरुवात केली तर गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच तुम्हाला हे नारळ मिळून जाईल. आता हे एकाक्षी नारळ घेतलं की त्यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा, त्या पाटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा आहे, त्यावरती मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती हा नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना त्याची जी शेंडी आहे तर ती देवांकडे करायची. सर्वात प्रथम नारळावरती स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. नारळावरती स्वास्तिक काढलं की नारळाची शेंडी दे देवाकडे करायची. अशा पद्धतीने हे नारळ ठेवायचं. त्या नारळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, एक छान तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती गंध फुलं अक्षदा सर्व अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या नारळावरती सेवा करायची आहे. कोणती सेवा तर तुम्हाला त्यावरती करायची आहे ती म्हणजे महालक्ष्मी अष्टकमची. महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रमची व्यंकटेश स्तोत्रम हे तुम्हाला तीन वेळेस म्हणायचं आहे. या तीन दोन सेवा तुम्हाला त्यावरती करायच्या आहे. सेवा करायला चुकवायच्या नाही. ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेसच त्याचा मेवा आपल्याला मिळतो हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे या तीन सेवा तुम्हाला त्या नारळावरती करायच्या आहे. सेवा झाल्या की दिवसभर आणि रात्रभर ते नारळ तिथेच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ते नारळ पूर्ण त्या कपड्यासकट उचलायचं आहे, त्याची पोटली बांधायची आणि ते नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये कपाटामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवतात तिथे ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही देवघरामध्येच ठेवलं तरीही चालेल किंवा मग आपली जी हॉल असतो तर त्या हॉलची जी खिडकी असते बघा, तर त्या खिडकीला जरी तुम्ही हे नारळ बांधलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा नारळाचा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. एकाक्षी नारळ हे अनेक प्रकारच्या मंगल आणि सकारात्मक गोष्टींनी भरलेलं असतं आणि हजारोत लाखोत एखाद्या वेळेस हे नारळ आपल्याला भेटतं आणि ज्याच्या घरात हे नारळ असतं तर तो भाग्यवान असतो. साक्षात माता लक्ष्मी त्याच्या घरामध्ये असते, इतकं महत्त्व ह्या एकाक्षी नारळाला असतं. तर हे एकाक्षी नारळ नक्कीच तुम्ही घेऊन या आणि त्याचा हा जो उपाय तो करा. दोन तीन दुकानं तुम्ही जर शोधले तर नक्कीच तुम्हाला हे एकाक्षी नारळ मिळून जाईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.